नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आग्रामध्ये आलो पाग मारायला. बघा आपल्याबरोबर कोण आहे, चिराग आहे आपल्याबरोबर आणि हर्ष. हर्ष पहिल्याच भेट झाली आपली. हर्षला वाण्यावर पण यायचं आहे. तर बघू आपल्याला काय मिळते आज पागाला. रेडी केले पाग मारायची. मस्त. नाही, कोलबी आली मस्त की कोलबी आली. अरे बापरे बाप, काम फिट जाईल एकच पाग आहे.
ते तयार.
अजून काय, हे आपली सफेद कोलबी, सगळी सफेदच कोलबी आहे का झील आहे? पेटी कोलबी आहे. चिरागला जास्त आले. आता कोलबीचे सीझन चालू झाले. अजून कोलबी छोटी आहे, मोठी व्हायला टाइम लागेल, दोन महिने जातील, नंतर कोलबी मोठी होईल. आबा आबा, चिराग धुम्या करते. मस्त आहे चिराग कोलबी. पाग धवीचा चिराग
<clears throat> दहीला पलतन कोलब्या.
घन पाग आहे. आका झटका बस. चिराग इथे लहान आला पाहिजे तो तुम्ही.
हा.
बघा मंडळी, एकाच भागात काम झाले याचं. आमटी झाली जेवाची. दाखवतो तुम्हाला भेंडी.
मस्त की कोलबी भेटली, ताजी ताजी. आता मस्त आली हर्षला कोलबी, पण निघते कोलबी हर्ष. लय मोठी कोलबी हो, गेली. वटी हलक्या वटी यश, वजन नाही तवरा पाक. चिकन मस्त गेले, पण चिकन घालीत नाही ना, घालतस तू. तो तो उतरला, अटकला पाक. चिराग दोन पागन सर्दी दिली.
सांगते काय ते पाहिला
थंडी चालू पण नाही झाली अजून. काय आलं
पाहिले
इथंच मारला तो.
त्यांनी पण मानले तर ना ते.
त्याचं दोन तीन पाकच मारलं. तवरे पर्यंत कोलबी असेल बघ,
पुढे काय नाही.
तवरच जो भाग आहे ना.
आता फुलाचे ते साईडला जातं पिलचं वर्ष बघायला होतं. पिलचं लाचचे महिने येतं बस पावसाले, नाही तर पहिला नाव होतं वाहनं चुकला ना बाई, टेम्पो दोन दोन टेम्पो लागायचं, आवरं पिलसच पडायचं. वाहनं होता चार बोटी फक्त पिलस कोत्या.
चार बोटी असना जायला तो.
मग खादरा फाडून जायचं पहिला. तर मी शाळेत असायचो तर माहुरं घेती वाचा ना, आपले शाळेंची दिसायचं ना डायरेक्ट टोल्यामध्ये शेपट्या बाहेर.
हा
पाखट कसं भरायचं, रेकॉर्ड होता पाखटमध्ये.
माहित आहे बोलला. टेम्पो नव्हते जात ना.
टेम्पोन पण नाही जावायचं, असं पाखट पडायचं. लागोपाठ तीन वर्ष मिळलं मग गायब झाली. असं की गोल भेटले. काय करशील रे, आंबट का तलीची?
ये मिक्सरला वाटेल
मिक्सरला वाटीन कोलबीचं ओढ
मारू
मार
नाही बोलला ना.
उभा बोलला. तर मंडळी आठ वर्ष मग इथे आलोय, मग बघू परत काय येते. चिंबोरी नाही येत का रे?
नाही
आत्ता आता आगामध्ये पाणी घेतात तेव्हा मावरं तेवढं नाही, कोलबी मिळते बस. अशी दोन महिन्यानंतर कोलिम पण मिळायला चालू आहे.
म्हातारी कोलबी ही अरे घाबरलो.
कोंबडीचा पायाला
येऊ नको रे यायचं काय ना काय.
तिला घाबरला.
ठीक आहे विकी केलं
जेव्हा मंडळी अशी कोलबी पाहिजे. हम्म
मंडळी पाय बघून का घाबरलो.
पडले.
पहिलेच पागाला कोलबी आल्या नाही, मक्षी कमीच झाले. तर मंडळी पहिला पागाला मस्त कोलबी भेटली, मक्षी थोडी कमी होत चालले. आता पुढे पुढे चाललोय ना, बघू काय मिळते. मस्त कोलबी, हा बारा कोलबी आले. आला मासा. आगेर खणलेला नाही ना?
हॅल तीन वर्ष झाली काय खनितन कोण आताला पाहिजे.
कोणाला खूप पाहिजे तर या खावाला पक्कान. मस्त कोलबी आले.
उडली खाली.
एवढं आयशा कोलबी भेटल्या पाहिजे. अजून पडले बघ मोठे, मस्त आहे की. आता मस्त चिकन झालं, पाव चिकन झाले. स्टार्टिंगला मस्त कोलबी आली, नंतर कोलबी कमी झाली. स्टार्टिंगला कोलबी मिळाली, नंतर दोन दोन तीन तीन पाच पाच असे कोलबी भेटते बस. इथे हर्ष आहे, तिथे चिराग. हर्षला आले वाटते कोलबी जास्त, कारण की वाटीवर मारत होते. दोन तीन चार कोलबी आले.
पातारी कोलबी. तुम्ही काय बोलता याला?
पातरी कोलबी.
मंडळी आत्ता मस्त कोलबी आली. म्हणजे जिथे स्टार्टिंग केलेली पहिले एकेच ठिकाणी कोलबी आहे. वीस तीसच्या वरती झाली कोलबी. आहे मस्त आली कोलब्याला, पण बारकी कोलबी आहे, तेवढी मोठी नाही झाली. दाखवा आता. हे पालीला मस्त येईल कोलबी तुला. मस्त वीस पंचवीस कोलबी येईल. तर मंडळी एकाच साईडला कोलबी आहे, इथेच कोलबी आहे. पुढे आपण फिरलो तिथे कुठे कोलबी नाही मिळली. कोलबीची साईज छोटी आहे तेव्हा काय तेवढं बोलू नाही शकत, पण मस्त कोलबी. हर्षा काला मासा चिवण. तर बघा मंडळी मस्त की कोलबी भेटली. चिरागला भेटली पाग मारून आणि हर्षला हर्षला जास्त भेटली मस्त फ्रेश कोलबी. तर मंडळी पाग मारून झालेला आहे, आता चाललो आपण घरी. आज मस्त कोलबी भेटली. चिराग होता, हर्ष होता. चिरागने आणलेला आपल्याला कोलबी पकडायला. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.